अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. फुटलेला माठ हा एक सुंदर लेख आज मी तुमच्यासमोर सादर करत आहे आणि नक्कीच तुम्हाला यातनं प्रेरणा मिळेल, यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. एका गावामध्ये एक पाणी वाहणारा माणूस होता. त्याच्याकडे दोन माठ होते. दररोज तो नदीवर जाई, दोन्ही माठ पाण्याने भरून आपल्या मालकाच्या घरी रोज घेऊन येत असे. त्यातील एक माठ पूर्ण होता आणि दुसऱ्या माठाला एक छोटंसं भोक होतं. त्यामुळे घरापर्यंत पोचताना पाणी गळून जायचं. हे 2 वर्ष असंच सुरू होतं. संपूर्ण माठाला अभिमान वाटायचा, पण फुटलेल्या माठाला काय नेहमी लाज वाटायची की मला बीड आहे, माझ्यातनं पाणी वाया जातंय. एके दिवशी फुटलेल्या माठाने त्या माणसाला म्हटलं, मला माफ कर, मी अपूर्ण आहे, माझ्यामध्ये भोक आहे, तुझं अर्ध कष्टाचं पाणी मी नेहमीच वाया घालवतो. तेव्हा तो माणूस हसला आणि म्हणाला, तू वाटेतल्या फुलांकडे कधी लक्ष दिलंय का? मी तुझ्या बाजूला बी पेरली होती. तू दररोज पाणी गाळलं आणि त्यातनं बी अंकुरली. आज मी फुलं तोडून माझ्या मालकाच्या घरातील देव्हाऱ्याला त्यातली फुलं वाहतोय. गोष्टीतून आपल्याला काय बोध भेटतो? आपल्या प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी उणंपुरं असतंच, पण तीच अपूर्णता एखाद्याच्या आयुष्यात आनंद देखील निर्माण करू शकते. आपली कमतरता एखाद्याचं सौंदर्य देखील बनू शकतं. आपण असा कधीच विचार करायचा नाही की मला हे येत नाहीये, मला ते जमत नाहीये, माझ्यामध्ये काहीतरी कमतरता आहे. प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी चांगल्या गोष्टी असतातच. त्यामुळे आपण नेहमी आपल्याकडे जे काही आहे ते परिपूर्णतेने करण्याचा नेहमी प्रयत्न करायचा. कोणीच अपूर्ण नसतं. देवाने प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी चांगली वाईट कला दिलेली आहे, ती छोटी का असेना. आपल्याकडे जी कला आहे ती पुढच्यामध्ये असेलच असं नाही. प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी छोटी गोष्ट आहे. कोणाला छान स्वयंपाक करता येतो, कोणाला छान लिखाण करता येतं, कोणाला छान शिकवता येतं, कोणाचं इंग्लिश खूप सुंदर असतं, कोणाची आपली भाषा सुंदर असते, कोणाला छान मेहंदी काढता येते. प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी छान गोष्टी नक्कीच असतात. त्याच्यामुळे स्वतःला कधीच कमी लेखायचं नाही. आपल्याला जे येतं त्याच्यामध्ये आपण 100% देण्याचा नेहमी प्रयत्न करायचा आणि आपल्यामध्ये जी कला आहे ती जोपासण्याचा प्रयत्न करायचा. स्वतःच्या पायावर निर्भर होण्यासाठी नेहमी प्रयत्न करत राहायचे. असं कधीच म्हणायचं नाही की मला हे येत नाही किंवा ही गोष्ट छोटी आहे तर मला लाज वाटते, मी करू का, लोक मला नाव ठेवतील. बघा, लोक आपल्याला वेळेला आपल्या जेव्हा संकट येतं तेव्हा कोणीच उभं राहत नाही. तेव्हा आपल्याला स्वतःला स्वतःच्या पायावर उभं राहायचं असतं, स्वतःला स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असतं. त्यावेळेला कोणीच येत नाही, त्यावेळी कोणीच कोणाचं नसतं. त्यामुळे कधी स्वतःला कमी लेखू नका आणि स्वतःमध्ये जे काही छोटे मोठे गुण असतील ते नेहमी जोपासण्याचा प्रयत्न करा. छोट्या मोठ्या गोष्टी करत राहा, त्यातनं आनंद निर्माण करा आणि असं कधीच वाटून घेऊ नका की माझ्यामुळं काहीतरी झालं. हे देवाने घडवून आणलेलं असतं. त्याच्यामुळे कधी मनात किंतु परंतु देखील निर्माण करू नका की असं कसं काय झालं, असं काहीच नसतं.
हे विधिलिखित आहे आणि ते होणारच आहे. आणि अशाच प्रेरणादायी गोष्टींसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आवडल्यास नक्की माझे सर्व व्हिडिओ पाहत राहा. चला भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Thank you.